कमेंट आलेली आपल्या चिकूला पण दाखवा. तर आपला चिकू बाळ कशा संग खेळतंय बघा. त्याच्या त्याला आत घेतलाय का तरी स्वीटीला चपातीच खाऊन देत नाही आणि बिचारी स्वीटी गरीब गेली.
मम्मी
मी चिक्याचं उभं राहिलेलं दाखव.
होय अगं होय अगं.
काय मी
तर चिकू चिकू असा ए कुठं हाय का काय ग श्री आडवी चिकू गेला पळून आत.
मी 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 मी
स्वीटी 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 म्हणले की ह्याला लगेच राग येतो. स्वीटी ओ गो पिलू ओ ग स्वीटी. तरी ताई स्वीटी. आणि आमच्या इथं सारखं पाऊस येतोय, वारं सुटतंय, त्यामुळे अशी सगळी घाणी घाण होत्या. दीड वाजल्यापासून त्या साईडला आबाळ म्हणजे असं हे होत होतं, विजांचा कडकडाट ऐकू येत होता, पण इकडे पाऊस नव्हता काय नव्हता. आणि थोडासा आला पाच वाजता. धर ग स्वीटी, धर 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 चिकू धर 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 चिकू खायला.
मम्मी
हम्म. <laughs> त्याला नुसतं सारखं वेगळं वेगळं खायला पाहिजे आणि दोघांनी लांब लांब ठेवायला लागतंय.
तुझं पेडिग्री आठवण.
आता काय आपल्या स्वीटीचं खाऊन झालंय. स्वीटी
चला चिकू बेबी, बघ मी आता भांडण सुरू करा.
हम्म काय काय लई चॅप्टर आहे.
यालाही
त्या दिवशी पाऊस पडत होता आणि त्या लेडीज होत्या हरभरा साफ करायला. हो का स्वीटी बघा, <laughs> हे बघा स्वीटीच तोंड कुठं आहे. ऐ काय चावचीला दोघं तुमच्या खेळात.
मम्मी कधी कधी तू नसतेस का नाही कसं
तरी असं माझ्या अंगावर यांची भांडणं.
मम्मी बाईला कसं शिंग मारत येते ते तसं स्वीटी
हा स्वीटी ओ आली बघ आली बघ. म्हणजे ती म्हणते ही ही चावते नव्हका लय. ए चिकू लई चिकू वांडाय लई म्हणजे लई. त्याला नुसती त्याच्या स्वीटी तावडीत घावायला पाहिजे.
स्वीटीने त्याला एकदा चावलं पाहिजे.
आता बघा श्रीषा कसलं गार लागला ग माग टेकली मी.
बघू थांब मला दाखव बघू ते. मला ह्याच्यापेक्षा मला तर हाता बसली दुसरीच्या माझ्यात.
मला तर काय नाही वाटलं.
हातावर नुडकी पोर आहे. तर यांची मस्ती अशी चालू राहती आणि चिकू असा खेळत राहतो.
मग तुला वाटतं का नाही
चला तर आणि चिकूचं सांगायचं राहिलं, आम्ही तर आत हरभरा स्वच्छ करत होतो आणि चिकू असं धडधड धडधड गेट वाजवत होता की उघडा म्हणून.
माझं दाखवू काय मी वाजून?
वाजवत दाखव बघ. हो कसं तोंड गाठलं आणि चावते तिला. तिच्या अंगाखाली उभा राहून हळूहळू वाजवत होता, एवढ्या जरत नाही. दोघांची भांडणं लागली ती सारखी. स्वीटीची खोड काढल्यावर स्वीटी चिडले गपकी समग गप. काय करते बघा चिकूचं धाडस. स्वीटीनं जरा आवाज काढला की चिकू गार येते.
ठीक आहे.
स्वीटी मोठ्या कुत्र्यासनी भेट नाही, पण तुझ्यावर जीव आहे म्हणून स्वीटी तशी करत्या.
नाही स्वीटी त्यालाच कावते, त्याला कळेना झालंय. स्वीटीने शेवटी तिचं खरं रूप दाखवलं. लय म्हणणार तुझा लाड केल्यावर. आणि चिक्या भेतर कुठे गेलाय बघा पळून तिकडं. स्वीटी चिडल्यावर त्याच्यावर, म्हणून तिकडे आलाय चिकू. स्वीटीला मगाचपासून लय दमवायला लागलाय चिकू, लय चॅप्टर आहे. स्वीटी खपवून घेत्या त्यावर नुसती तिची झीट काढतोय बाळा. ए स्वीटी, ओ गो माझी शानी, ओ गो ओ गो माझी शानी बाई. लय चिकू दमवतोय नाही?
केलं असं पाहिजे असं केलं दमात.
होय ग बाळा, चिकू लय दमवतोय नाही तुला?
आणि मी बघ की केस बाहेर आली ते सगळी.
आला आला. आणि आता नाहीच, <laughs> आता नाही स्वीटी जवळ. आता मी स्वीटीला बोलवणार आहे. स्वीटी या, स्वीटी तू स्वीटी आहेस का? चिकू तू स्वीटी आहेस का सांग. ए स्वीटीकडे बघणं पण झालंय का आता? स्वीटीचं काय, स्वीटी काय खरं नाही तसं. कसलं लापट आहे, कसलं लापट.
मला मला लांब ठेवा तेवढे.
स्वीटी काव त्याला काव खपून घेत्या, लय शाने स्वीटी. खपवून खपवून घेते आणि परत सुट्टी दे.
तुला वाटलं ते त्याचंच बाळ आहे. तिला मी मी
होय स्वीटीला वाटते तिचं बाळ आहे म्हणून खपवून घेते, आणि जास्त दमवलं की मारते. मारते म्हणजे अशी भुकत्या, भुकली तरी भीतोय. धाडशी वृत्ती. चालते, चला खेळा.
हे कसली आहे बे?
चिक्या उड्या मारते.
जय श्रीराम बोले ना
तर आम्ही असं रात्रीच्या रात्रीच्या अकरा पर्यंत तरी खेळ म्हणजे बसतो इथं.
बच्चा.
आणि आज इथं पडलाय मग अशी पाऊस. आणि चिकू कसा खेळतोय बघा, पण ह्याच्यावर
हा
चिकू
दुखतंय.
लई छान आहे चिकू. चिकू बर कसा वेळ निघून जातो कळत नाही. आणि आता पूर्ण म्हणजे आकाश साफ झालंय, चंद्र आलाय, चांदणे आलेत. पळ पळ पळ. खेळ असं चालू असतो. आम्ही साडी बांधून ठेवलेली, त्याने सगळी साडी फाडत फाडत आणल्या.
ए, हो नाचने वाली चुड़ैल.
लई खेळ खेळतोय ती. आणि इकडे दोन चुडेल डान्स करायला लागलेत. एक चुडेल शांत झाली, म्हणजे त्या स्वतःला चुडेल म्हणून घ्यायला लागले. त्या म्हणतात चला आपण चुडेल डान्स करूया.
अडा बाकी. हा जातच का एक आता चल.
डान्सिंग लेडी.
हो, डान्सिंग लेडी.
ओय, फाट. जय श्रीराम.
ए पडशील पडशील, उठ.
जय
चिक्या
तर इथं कोण बसले? श्रीषा दाखव. आणि ही मांडी येऊन बसले, पूर्ण पाण्यात भिजलाय आणि मला भिजवलंय आता.
हा.
राजा
म्हणून तेवढं समजून घ्यायचंच असत.
लाडाचा किडा.
किडा तो खुर्चीच खातोय.
थांब दुर्गा, आणि केवढं मोठं झालं. I I I I no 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 no. खेळायला लागला, खेळा सुधरात नाही तरी चावले <laughs> मला दोन वेळा, <laughs> मला दोन वेळा चावलं.
कुठे कुठे चावलाय ती तर सांग.
समुदा सांग कुठं कुठं.
डाग गेला.
अगं सांग तर आधी कुठे
आणि समोर चौदा इंच नाही किती इंजेक्शन का सहा इंजेक्शन, सहा इंजेक्शन. हिला मिंकी चावलेली, ही नाही ठेवू नाही, ही रानातली.
दाखव कुठे चावलाय आधी. नाही आता डाग गेला.
कमेंट येते तर भरपूर, बाबऱ्याला विकू नका.
उकर उकर बाबा.
कळत नाही अजून ते.
बघा बाबऱ्याची मस्ती. इकडे येसन टाकले जसं जार आलं पाकच आलं.
आलं. माझी इसनी नाही तर पाक मारते ती.
हो.
ही असं मागं मागं सरतो झाप घेते.
बाबऱ्या चला दुपाय जाय तुम्हाला. झाले पंधरा दिवस झालं का ना दात पडून कोणास डॉक्टर बघ <laughs> डॉक्टर सांगितलेलं पंधरा दिवस ताप देऊ नका म्हणून.
अरे उद्या नाही नाही उद्या काही. काय नाही उद्या अशी त्या लाडानं उरा बसती ती.
काय रे?
उचला काय नाही मग काय त्याला
आज जा लाराला. होय, लाराला आणचा की जा.
काय गेली.
या नो येऊ वेळ थांबत नाही. बघे की आधी लाराला चालूया मग याला घेऊया. <coughs> नाही टाय टायराला चालवायचा. आणि रायबा तुम्हाला धावून दाखवतो अजून लारा याचा आहे. मुंग्या आले ते बाहेरच काढलेलं नाही दात पडल्यापासून. <laughs> लारा आणायला लागलीत की लाराला झोपायचा पहिल्यांदा. टायराला उंची झालं नाही. बाबऱ्या रायबा सुलतान ब्रह्मा इकडं बाजी मस्ती करायला आलाय बाबऱ्या.
अरे मी आठवड्यात नाही तुझं.
नोकरीच
हो थांब द्यायचा आहे.
आठवड्यात थांब कशाचा
काय ते नाही होतोय कामगार योजना का काय ते.
इकडं आलंय.
हो.
इकडं कशावर देतोय?
ते मी करणार.
काय झालंय? देवाला द्यायला रे. ये बाबा ये. कुठला का लारा बघ बापरे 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 काय दिल्याच घे ना.
व्हिडिओ पुढे व्हिडिओ इकडे आता बाबा अरे बातमी कुठे आहे?
ए यार घे की. काय झालं काय झालं दमलाय मी. आमचं म्हणणारे कुठल्या ह्याच्यात आणलंय मग
<laughs>
काय एकटाच असतो.
हा
एकदा
खरंच करूया.
आणि उरूच न्यायचं पाहिजे.
नाही खरंच करूया, गावातली मला वाटते त्या निम्यापर्यंत जातील ती.
जाणार की नाही जाणार. बैल पिलं म्हातारी चालले मारा जाते.
होय.
वर येईल ते थांबत.
लारा, बाबऱ्या, रायबा, सुलतान, ब्रह्मा आणि बाजी.
वर तुझ्या डोसकं फिरत असेल.
राख्याला घेतला उसात शिरलो काल काचूळ काढाय.
आणि मला मग तुला वजन देतो.
नाही काढलं ते ते ना वय. कालचा व्हिडिओ बघितलास काय? <laughs> दोन मोदळ चोरलं, चालेल लागलेली इथं. कोण जास्त काढते वैरून, ती पुढे गेलं दोन मोदळ यांचं आहे इकडं
आपल्या आपल्यात काढ तेवढी आपल्यात बी आली
आले.
आहे काढला एक पाला. ए पाणी आहे की आता ती नशीबच जळलं या. चांगला आलाय ना सगळं.
होय
हा
चांगला आला ऊसात.
कॉम कॉम लागले आता पाला काढल्यावर.
सुलतानला आता घे ना उशीर निघलं बघ बाकी
आता कशाला आज
दात लावला की उशीर निघते.
ती का गप्पाला का मगाची दर डील तू आणले.
कोण <laughs> ह्यो काय विचार करत असं माहिती आहे का?
मैदान खेळायचं
आपलं बाबा झालं तू एक खांदी उठू आपलं केलं.
भया फेरा देऊया का बाजल?
तुझं मधनच बुद्ध्या कुठली सुचली आता.
हा द्यायचं होतं रे, लय दिवस झाला गॅप पडला. चार दिवसांनी सांगितलेलं घ्या द्यायला फेरा.
तिनं आता आता ही आता घालायला किती वेळ लागेल?
हे आत घालायचीच आहे, परत पावसाच बी वाटतं रे हे. हा तेच की लाराबर ना.
आला का चालू की बाई बाई दोन येड
अरे चालवूनच म्हणतोय.
जायचं आहे नऊ वाजता.
रायबा गप.
काय?
तर व्हिडिओ कॉल केलेला. नमस्कार दादा, कुठलं गाव?
नमस्कार. आमचं गाव साजनी,
साजनी. कुठं आलो?
इचलकरंजीजवळ.
इचलकरंजीजवळ.
हां, आम्ही गेलतो नाईबाच्या यात्रेला.
कुठे गेल्याल तुम्ही? हां,
मग येता येता म्हणलं रायबाला भेटून जायचं.
ते तर रायबाला भेटायला आलीत.
हो, खूप दिवसाची इच्छा होती, आज झाली पूर्ण.
हां, कसं वाटतो रायबा?
रायबा एक नंबर आहे.
तरी आता येसन घातल्यामुळे मग आलाय जरा आपला रायबा शेट. आणि इकडं बाबऱ्या, बाबऱ्याला मस्ती करतोय.
हां,
रायबा आहे का व्हिडिओ दिसतोय तसाच आहे का? तब्येत जरा कमी केली आम्ही त्याची, जरा व्यायाम देऊन देऊन.
व्हिडिओ दिसते तसाच आहे.
परवा दिवशी फेरा द्यायचा आहे, फेरा नको, मैदानात न्यायचा आहे सात तारखेला. घरचीच गाडी पळवायची, रायबा आणि ब्रह्मा पळवायची. म्हणजे कशी कशासाठी? ह्याचं भ्या मोडायसाठी एक दोन तीन मैदान करायचे आदतचे, भ्या मोडलं पाहिजे.
होय, हां, गर्दीत नाही.
ते स्पीकरचा आवाज, माणसं हा गर्दीतनं कसं. आपल्या शेजारीच गाव आहे एक तांबवी, तिथं द्यायचं आहे, मैदानात न्यायचं आहे त्याला. नाव काय म्हटलं तुमचं?
विक्रांत चौगुले.
विक्रांत चौगुले, इचलकरंजी.
हां हां,
दादा भेटायला का ते दुसरं दादा कुठे आहेत?
ते
ते कोण आहेत?
बघायला गेलो.
मित्र आहेत काय?
होय, मित्राचे.
हां हां. कपे सर माग
रायबा
अय पुढं बघ की रायबा, तो तांबलाय कसा.
रायबा.
त्यांचं फोटो शूट चाललेलं आहे आणि यो माझ्या अंगावर येतो. त्याला मारलाय मी मग कशी दारा गॅप
ही साईड सगळ्यांनी उभं राहायचं, सगळे खाली घ्या.
काय जोत केवढं केलं बघ की. हा भैया काय भैया खाली गाठा मारतोय, आता वर गाठा मारायला लागते.
पुण्याला बरोबर गेले.
लक्ष
रन्या बांधतो बांधतो येतो बांधतो कसं
जा जा.
की बारकं काही जा जा दोघांचं माथं जुळते त्या. अरे
दोन्ही बाया का मापाय जाईल.
जरा बाजी थोडासा उंची दिसतोय, नाहीतर सेम माथं जुळतोय.
पुन्हा मग आहे जोड सारखा आता फेर नीट आली.
नको बाबल्या.
पुन्हा मैदान बी यांचंच करा.
चला बघूया आता कशी पडते.
नाही नाही.
भैया शेठ, आज बाबऱ्याला आणि सुलतानला फेरा दिला, पळाली गाडी चांगली.
हो.
आणि काशगावला फेरा द्यायचा होता, कारण काशगावात होती चिक्कल, म्हणजे तिथं अजून घात यायचे, म्हणून म्हटलं इथं फेरा द्यावा, इथं रान पण मऊ झाले. तर आता बाजीला म्हटलं फेरा द्यायचा आज बाजीला.
हो.
आणि गावातला एक नंदी होता पक्षा, लक्षा, लक्षा नावाचा, बाजी एवढाच आहे.
लक्ष हा. हो.
दोघांचं मातं जुळत होतं. बाजीनं पुन्हा एकदा आपल्याला नाराज केलं. म्हणजे ती बाजी असा का करतोय बाया काय कळत नव्हतं.
काय कळना आज, काय लंगाडला पण नाही बैल, काय नाही.
बरं फ्रेश आहे, लंगडत नाही, चाच पडत नाही, काय नाही, उड्या मारतोय.
सगळं सगळं प्रयत्न केले आता काय.
मग आता आम्ही मगाच्यानं म्हणजे इत माझ्या इतका मोठा हाफ झाला, इतका मोठा हाफ झाला आहे की आता बोलायचं तरी काय सगळ्यासनी, म्हणजे प्रश्नाची उत्तरं देऊन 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 आता उत्तरं संपली आमच्या जवळची.
हो.
मग आता एक दादा आहेत नाशिकचं, ते भैयाला जवळजवळ म्हणजे मला पण फोन करत होते, परत मला म्हणले ते मी कधी कधी फोन उचलत नाही कामात असले की, म्हणजे भैयाचा नंबर द्या.
हो.
मग भैयाचा नंबर दिला. मग भैयाबरोबर लय दिवस झाला चर्चा चालू होती, बाजीला नाशिकला पाठवा, एक राहू दे वर्षासाठी, एक दोन तीन महिन्यासाठी तरी पाठवा, स्वतःसारखा साळा करतो मागं लावून देतो अशी म्हणते होती.
हो. हो. हो.
स्वतःसारखा म्हणजे तिथं ते म्हणते आमच्या इकडं ट्रॅक्टर जाऊ दे, आमच्या इकडं म्हणजे ते मोठाच घोडा आहे, मोठ्या घोड्याबरोबर भली भली बैल बाहेर जाणारी, मोठ्या घोड्याबरोबर सगळी पळायला लागली, म्हणजे फेरं दिल्यापासून व्यायाम घेतल्यापासून.
हो. हो.
म्हणजे विषय आहे. तर काय निर्णय घ्यायला पाहिजे?
चालवायचं एक दोन चार महिना अजून.
दोन चार महिने बाजीला घालूया, नाशिकला घालूया, नाहीतर ती दादा एक माळशिरस आहे तिथे, त्यांचा पण टॉपला नंदी पळतो बघ, ती तिकडं घालूया दोन.
हा हा हा. तिकडे तर.
कारण ती पण अशीच म्हटली होती की राहू दे आम्हाला फक्त दोन महिने द्या, दोन महिन्यात, कारण त्यांचा पण नंदी बाहेर जात होता.
हो. हो.
त्यांनी एकदाच काय केलं औषध पाणी ते सांगण्यात आले, ते मग तिथं आम्ही नाही सांगत, तुम्हाला बाजी नाही साळा पळवी ना तर म्हणते म्हणजे विषयच नाही म्हणते.
हा.
तिथं एक आणि एक नाशिक, दुसरे म्हणते ते गाठाव गाठाव जर घालवलं आपण तर विषय काय होणार.
हो.
आता यो लारा आहे आपला, लारा शीट, लारा शीटला सवय कशी लागल्या पळायची, प्रयत्न केला लाराला पण आम्ही इथं फेरा द्यायचा प्रयत्न केला आत्ता.
आता पती तस पोत.
तर लारा काय करतोय, पहिले दोन तीन उड्या असं बाहेर जातोय, परत आत येतोय.
हो. हो.
खरी तर प्रॉब्लेम आहे आपली तर काय माहिती आहे का, निकाल म्हणजे आपलं साईडचं काय तासाव जर चाक जर गेले गाडी फॉल देते ती, ही लाराला आता शिकवलं पाहिजे आपल्याला.
हो तास. हो. हो.
मग पहिला दोन तीन उड्या जातोय बाहेर, ते लाराचं काय नाही त्या सोडून लारा शिकल खरी बाजीचं काय आहे.
हो.
आता ते नाशिक दादा पण लय मागं लागलेली, कारण आम्ही काय तेव्हा एवढं केलं नाही, रिस्पॉन्स दिला नाही. आता त्यासनी फोन करतो, आता ते तयार होतील का बघितलं पाहिजे महत्वाचं.
हो.
हा होतील ना का?
<laughs>
ते त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, मी लावतो फोन त्यासनी.
हो
नाही भैया तुला भैयालाच बोलायला लावतो, कारण भैयाचं दोघांचं बॉन्डिंग झालेलं जरा चांगलं, बोलत होते फोनवर.
हो
तर बाजीला आपल्या सळा करायसाठी आता एकच पर्याय की दावण बाजीनं आपली दोन तीन महिने सोडली पाहिजे, तर बाजी सुरा लागला असं वाटतं.
हो
कारण की आता
काय आपल्याला आता सीझन संपत आला, म्हणजे किस्त आता पावसाळा चालू झाला की बंद होतो.
सीझन संपत आला.
तेवढं दोन चार महिना त्यांच्याकडे शिकल तर पुढल्या सीझनला गावलं आपल्याला बैल पाहावाय.
होय, म्हणजे तिथं शिकल तरी दोन महिन्यात रे.
हा, मग तेच की. तर आपण आता सगळे प्रयत्न केले, सगळे प्रयत्न संपले ते आता.
मग तिथं मग ते दावण पण चेंज चालू झाले पाहिजे आणि जरा बाहेरचं वातावरण, आणि तिथं घोडा काय बाहेर शक्यतो करून मोठा घोडा लावून देत नाही.
हो. मोठं घोडा आहे त्यांच्या.
म्हणजे आता इथं जरा पब्लिक उभा केलं आम्ही, तर आता काय शेअर करत नाही, पब्लिक उभा केलं निम्यापर्यंत, तिथंपर्यंत आला पळत, तिथनं आणि बाबानं गेला बाहेर.
हो हो बाहेर गेला कुठले.
मग आता अक्षरशः इतकं बेकार वाटलं म्हणून भैयानं ते परत म्हणजे आम्ही दोघांनी निर्णय घेतला. भैया म्हणला दादा एवढं आपण दाड पडतोय काय, दोन महिने भाजी नाही म्हणायचं आपला, दोन तीन महिने आम्ही काय भाजी विकणार वगैरे नाही, तसलं काय विषय नाही.
हो
भाजीला फक्त सुरा लावायसाठी म्हणतोय दोन तीन महिने पाठव्या तिकडं, लागल सुराला, मग तिकडं सुराला लागला म्हणजे इकडचे आपले मैदान तर खेळाय बरं पडेल.
जाऊन दे. होय, सराल तर लागेल. हो
आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण सगळ्यात हे शेट, कारण की हे शेट आपल्याला सुरा लावायचा, हे शेट लागलीत पळायला, आता स्पीड बीड वगैरे लावायला लागलाय भरपूर, म्हणजे ह्याच्याकडे लक्ष जायला आपलं.
होय,
ही वस्तू कशी वाटते भैया तुला?
ते तर विषयच नाही.
भैया जेव्हापासून आलाय तेव्हापासून भैया म्हणतो एकच एवढी वस्तू.
हो.
कारण की आता बघा सगळेजण बसली ती तिकडं, ती दोघं बसली तरी याचं बघा काय चालू आहे. काय पण टाका, वाळ्याला टाका, वल्ल टाका, कांड्या टाका, काय पण टाका, डोळा आजारी नाही काय नाही, कवची रेकाडा आजारी पडलेला पण कळत नाही आम्हाला, ह्यो आजारी पडलाय, त्याच्या चेहऱ्यावरून वळखतो परत, आयला वासरू का असं दिसते आज.
हो. नाही नाही, वांगातला आहे. हा, ते पण वांगरत नाही आमच्या.
मग ते हे अशी शेट आहे आपली. जरा मग ते ह्या साहेबांच्याकडे लक्ष द्यावं, बाजीला एक दोन महिने पाठवायचा, ब्रह्माला गिरायकाला ब्रह्मा द्यायचा.
हो हो
आणि लाराचं नाही सॉरी हे आपलं बाबऱ्याचं बघ्या दुसऱ्यात कसं करतोय नाही बाजा, हे बाबऱ्याचं पण हाय निर्णय.
हो.
आणि एक दुसरं महत्त्वाचं एक वस्तू आपण बघितलेली सलगरी, तुम्हालाही पाठवलेलं वस्तू कशी म्हणजे ती मोठी नाही, बारकीच आहे, पाच सहा महिन्याची आहे.
फुले फुले. हा हा. बारकी हो.
तर ते भैयानं बघितलं म्हणजे आता भैयाची चॉईस म्हणजे काय, भैयाचा विषय झाला तो सुलतान भैयानंच घेतलेला आहे, म्हणजे हा भैयाची चॉईस आहे ही सुलतान घेतलेली.
ते अशी वाचरायची आपण घेऊन दिली चांगली पण.
आणि सुलतान आता आग म्हणजे आगच आहे, काय बाबा फळायला लागला आहे.
हो होय होय.
आणि सलगरी तशी एक वस्तू आहे, चार पाच महिन्याची वस्तू आहे.
हो.
खरं ते विषय काय झाला आहे, एवढा पसारा झाला आहे म्हणून आमचं धाडच विना झाली ती वस्तू घ्यायची, कारण वस्तू बाकी वस्तू आहे ती, आणि ती आता भ्या वाटते आम्हाला ती वस्तू जाईल.
<laughs> धाव होय. बाय. आई.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळी सोंग करायची, ते पैशात सोंग करायचं नाही, हे एक आहे महत्त्वाचं, एक कारण आहे आपलं.
पैसे.
ते ती वस्तूची किंमत पण तशी सांगितली हाय चार पाच महिन्याची, तर त्यांनी सांगितली ऐंशी हजार रुपये किंमत. खरं ती वस्तू फोटो आपण व्हिडिओ शेअर करूया काय?
हो. व्हिडिओ कुठे आपले?
हे फोटो आयला होय ते गेला ना, ते कसं गावायचं आता?
गेलं गेलं.
त्यांची I D
बघतो की घरातले द्या त्या म्हणून फोन मध्ये.
पण ती जर I D गावली तर त्यातला आम्ही फोटो तुमच्याबरोबर शेअर करतो, फोटो व्हिडिओ. काय वस्तू आहे, मला वाटतं आपली फॅमिली बघितलं तर आपली फॅमिली उचलणार ती वस्तू, अशी वस्तू आहे ती.
होय. मस्त आहे.
म्हणजे थोडक्यात त्याचं तोंड आणि ती बांधा कसा माहिती आहे का, ते वाटेगावचं ते मोठा लक्ष
सगळं सगळं जिथले चाव. हां, तिची पाहिजे नव वाटेवर आहे गेला मोठे लक्ष पाहिजे असायची.
तुझी पाहिजे असेल. हां, मोठ्या लक्षाची आत्ताची पैदा झाली म्हणजे त्यांच्या दावणीलाच आहे सेम तसं आहे, मोठ्या लक्षातच आहे सेम तोंड बिंड असं आहे.
हम्म. हां.
काय दिसतंय ते आयला डोळ्यापुढं हातानं झाले.
होय.
ही वस्तू अशी आहे कारण आपल्या झाल्यात पाच वस्तू म्हणून तर म्हटलं बाजी शेटला तेवढा दोन महिन्यासाठी घालूया, कारण बाजी आपल्याला पळायला बघायचं, आपल्या फॅमिलीला बघायचं आहे, तिथं थांबून पळेल असं काय मला वाटत नाही.
होय.
परत अजून ह्यो निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बाजीला घालूया का आपण दोन. ही फक्त आपण म्हणजे बोलतोय, तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपली फॅमिली की बाजीला दोन तीन महिन्यासाठी लय नाही, तीन महिन्यासाठी नाही, दोन महिन्यासाठी पाठवूया.
हां.
मला वाटतं तिथं पाठवलं सुराला लागेल घोड्याबरोबर, कारण तिथलं वातावरण वेगळं असणार आहे जरा.
हो.
आपल्या इथं त्यानं डोसक्यातच ठेवलंय, किती जरी साळा झाला, किती फ्रेश झाला, उड्या मारायला लागला, ते डोक्यातच त्यानं ठेवलं की बाहेर जायचं.
हो. हो. <laughs> बाहेर जायचं.
आणि भाजी काय ऐकणार नाही आपण, काय नाही हे गैरसमज काढा तोंड म्हणजे डोक्यातनं, आपण सांभाळायला देऊया असं म्हणतोय. दोन तीन महिने तिकडे तर सुरायला लागेल.
होय, जाऊन दोन तीन महिने सुराला तर लागत, कारण आता आपल्यापासले सगळं प्रयत्न संपले ते.
हो, हे निर्णय घ्यायचा आपल्या. सपलं सपलं आणि नुसता बांधून इथं ठेवून काय उपयोग नाही, व्यायाम देऊन पण नुसता उपयोग नाही, त्याला पळायला तरी पाहिजे.
हो. हो, म्हणजे आपल्याला तर गावात पडल्या सीझनला पळवायला पाहिजे.
म्हणून मग तिचा होय दोन तीन महिने जाऊ दे भाजी आपला तिकडं. हा या साहेबांच्याकडे आपण लक्ष देऊया.
सुराला लागत.
हे शेट आहेत हे यांच्याकडे, कारण की शेट आपल्या <coughs> जसं मनाला वाटतं तसं पळायला लागली, त्यामुळे काय विषयच नाही.
होय होय. हो.
जेवढं आपण यांच्यावर कष्ट घेतलंय त्याचं कष्टाचं फळ मिळायला लागले हळूहळू.
हा.
इकडं काय बघू काय होतं निर्णय, कारण की सगळ्या अपेक्षा आशा आकांक्षा इकडं आहे आता ह्या शेटकडे.
रायबाशी.
काय काय नाराज केलेला नाही तिनं अजून तरी आपल्याला.
होय.
तर नाना म्हणते जावा आता, काय नाना. तर ह्यो विषय आहे बघा. आणि माळशिरसमध्ये आणि नाशिक आणि कुठं दुसरीकडे भाजी जर भाजी म्हणजे असा सांभाळायचा की आम्ही सांभाळते असाच सांभाळा, तिकडे तुम्ही कसा पण सुराला लावा, खरं लावा सुराला.
होय. हो.
काय आता आम्ही तिथं बघायला नसणार, फक्त आपला भाजी तेवढा सुरा लावा, कुणी पण न्या सांभाळा दोन महिने न्या फक्त, तर भाजी तेवढा सुरा लावा आमचा.
हो. हो.
कारण की लय भाजीकडे अपेक्षा आता दमलो आज, आज खरं दमलो. आता त्या दिवशी सुरा लागला, सगळं सगळ्याचनी वाटलं भाजी आता सुरा लागला सुरा लागला.
हो. हम्म.
आता मी पण म्हणतो सत्तर टक्के भाजी सुरा लागलाय, तीस टक्के राहिलं, काय नाही त्याच्या डोसक्यातच ती बसलं.
हो. हो.
म्हणून ह्यो निर्णय घेऊया आपण. आणि ब्रह्माचा आपला बाबऱ्याचा आणि राया ह्यो सुलतान पळालेला आपलं व्हिडिओ सोडूया पुढं, म्हणजे फेरा दिलेला.
व्हिडिओ. हो.
आणि बाबऱ्या सुलतान,
बाबरे आणि कोणाला? हो, बाबरे पण देऊन टाक.
हो बाबऱ्या पण देऊया. आणि एक ही करूया निर्णय घेऊया, निर्णय म्हणजे निर्णय घेऊया ना. आणि एक निर्णय झाला आमचा, सात तारखेला रायबा शीट जाणार आहे पळायला, आपलं रायबा शीट जाणार आहेत ब्रह्मासोबत पळायला.
होय. हॅलो. लावलेला व्यस्त लागतो उचलत नाही.
चला तर आता बघूया काय होतंय, कसा येऊ.
लावतोय परत आणि.
होय, आणि एका प्रॉब्लेम काय व्हायला लागलाय, आम्ही लोड कमी करायला बघतोय आणि लोड वाढायला लागलाय आमच्याकडे.
होय.
आता हे शेट काय आपल्याला विषय हार्डच करायचा ह्या शेटचा, काय त्यात विषयच नाही. म्हणजे जेवढं प्रयत्न होतील तेवढं प्रयत्न आम्ही करणार ह्याला पळवायचा, आणि यो जेवढं कष्ट करेल तेवढं यो त्याचं फळ देतोय आपल्याला, असं नाही की नाराज करतोय.
देतोय देतोय हो. नाराज करत नाही हो.
आता बघूया तांब्याच्या मैदानात कसा पळतोय. तांब्याच्या मैदानात ब्रह्मा आणि रायबा काढणार आहे सात तारखेला, म्हणजे परवा दिवशी.
परवा दिवशी.
आज कोण वार ते
आज रविवार येतोय सात तारखेला.
सात तारीख रविवार येतोय. रविवार दिवशी आपले रायबा शेट निघालेत मैदानात ब्रह्माबरोबर. लाराला नेऊया काय,
लाराला पण नेऊ की.
कुणावर टाकायचं
बघू की तिथे गेल्यावर काय ते बघू, कारण आता वासर काय गावले नाही.
आता? तो वासरू बघून लारावर टाके, मग कळेल तर काय करतोय तिथे मैदानात.
हा तिथं हो, मग लाराला पण काय तर.
लारा जर लागला सुराला तर मग काय विषयच नाही, आणि नाही सुराला लागला तर मग काही घाटाची सवय बहुतेक मग त्याला.
होय.
कारण दोन वेळा पेरं दिलं, दोन वेळा ते बाबानं पहिले दोन तीन उड्या बाहेरच ओढतो डायरेक्ट, आणि परत मग गाडी सुराला लागते.
तसंच केलं. पण परत आपण म्हणावं असं पळत नाही झालं.
झेपा वेगळ्या त्या अशा.
हा तेच की. रान निघाना झाले पहिला.
होय, बघा आता काय निर्णय होतोय, म्हणजे या मैदानात बघा काय करतोय तांब्याच्या लारा.
हम्म. लारा शेट जरा तांब्याच्या मैदानात येऊन.
नाही तर आदत वासरू गावलं तर आपलं फेरा तर देऊ.
हम्म. ब्रह्मासंग.
हां, मग कळेल तरी मैदानात.
हम्म.
फेरा करत ते उघड्यावर झालं गाडीवर पाहिजे.
हो तेच की तो मागचं मागाशी जरा बघितले तर कसा पळत होता लागून.
मैदानात कसं लागून असं पब्लिक मागाशी जरा उभा केलं तर लागून लागून बा बाहेरच्या बैलाला दाबलं साहेबांनी. तर ह्या विषय ही बघा आता काय विषय होतोय आपला, काय निर्णय ठरतोय. बाजीशी जो मागत होता त्यासनी आता फोन लावतो दादासनी, जर म्हटले ती पाठवा तर पाठवायचा, नाही म्हटले तर दुसरी आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांनी आम्हाला इंस्टाला मला मेसेज करा, नंबर पाठवा, बाजी आमच्याकडे पाठवा सांभाळायला, लगेच पाठवतो फक्त.
म्हणजे काय नुसतं सांभाळा नाही पाहिजे, त्याला सुराला लावला पाहिजे.
होय, हा सुरालाच की म्हणून तर सांभाळा म्हणते, सांभाळा म्हणजे सुराला काय पण करा, सुराला लावा त्याला दोन महिन्यात. ए रायबा काय रे,
चला.
रायबानं असलं काय बघून म्हणून आम्ही आत बांधलेला बाजी बाजीला फेरा देताना.
हो.
नाही रायबा लय हुशार आहे, हे पण डोक्यात ठेवतो.
हो.
एकदाच बाजीनं डावीनं बाहेर वाढलेला याला, मला वाटतं जिथनं बाहेर वाढला तिथनं दोन वेळा बाहेर गेला. परत आम्ही त्याला औषध लावलं, मग औषध लावल्यावर मग सुराला लागला.
हो.
ते औषध सगळ्यांनी माहिती आहे काय औषध आहे ते.
हो.
असा यो आपला रायबा. चला.